कांदा कापायला जेवायला नंतर.
आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढू.
उपवास आहे, उपवास.
दमला आता जेवायला बसलाय. गुड आफ्टरनून, कशात? I hope मस्त असाल. तर आज आपल्या गावदेवीचा पालखीचा सोहळा आहे, रोडपाली आणि खिडूकपाडा. तर आपण इथं आलोय. आज कसा कार्यक्रम होतो ना तो आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. नक्कीच बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भजन चालू आहे. आपल्या गावदेवी मंदिराची कमानी आणि Waldeshwar Mandir आहे, म्हणजे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मंदिर. तर आज आपल्याला ना इथं कसा कार्यक्रम होतो ना तो बघायला भेटेल. दर्शन पण घ्यायला या तुम्ही आपल्या व्हिडिओच्या याच्यातून. Waldeshwar Mandir बघा, प्रवेशद्वार. आणि आपण आता कसा कार्यक्रम चालू आहे ना तो बघू. रात्रीचं जेवण वगैरे इथंच होणार आहे. पूर्ण गाव आपला म्हणजे खिडूकपाडा आणि रोडपाली पूर्ण गाव, दोन्ही पण गाव असतील. आणि भांडी आहेत ना, यांना आता समजा असा लावून घेतलाय कारण की मोठी भांडी आहेत. चुला वगैरे इथंच पेटवतील आणि इथंच जेवण होईल सगळा. हे बघा, लाईटी वगैरे बसवायचं काम चालू आहे. रात्री मोठा असा कार्यक्रम आहे, तो पण तुम्हाला दिसेल. आपण रात्री पण येऊ. आणि चला तिकडे बघू, भजन चालू आहे. असा परिसर आहे आपल्या मंदिराचा. मंदिराचं काम चालू आहे. इकडे बघा, तिथून दिसत असेल मी. हे मस्त अशी भाजी इथे ठेवली, ती साफ करायची आहे. पाण्याच्या बॉटल आहेत आणि पाण्याचं जार बघा. वहिनी भाजी साफ करायला लागला, असं जार लावलेलं आहेत. आणि आता आम्ही ना भाजी साफ करायला बसू. बायका येतील हळूहळू, अशा पिवळ्या साड्या लावून येणार संध्याकाळी. आता पण येतील बायका ना, सगळ्यांना अशा साड्या लावायला सांगितल्या, आपणच नाही लावली, <laughs> आम्हाला दिलीच नाही आई.
हो, आता येतील.
इकडे बघा, तिकडे भजन चालू आहे. पण त्याच्या आधी ना मी इकडं दाखवते जरा. <laughs> इकडं बघा, यांचा कांदा बिंदा कापाचा कार्यक्रम चालू आहे. यांना दिलाय तो काम ना. बायका कधी येतील? रात्री. आणि तोपर्यंत या भाजी सगळ्या आम्ही पण मदत करू हा तुम्हाला, आम्हाला पण काम द्या.
कौशी एकटाच कुणाल करतो, आता एकटाच करतो कौशी.
एकटाच होता तो म्हणून त्याला घेतला ना, एकटाच बिचारा काम करतोय. आता ही आल्या पण ही पण मदत करतील ना.
सगळे सगळे कल्टी मारली ना कुणाल.
मग घे ना, आम्ही मदत करतो ना तुम्हाला. हे बघा, ही चौघाच जण आहेत.
तो बी त्यांनी बिनकामाचं तुमची मजा बघता.
बोलवा रात्री या बरं आमचा कार्यक्रम आहे करायला.
सो गाईस, तर सर्वांनी या आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवा तुम्ही आणि कांदा बी कापायला.
हा हा <laughs> कांदा कापायला या काय. चला, इथं चालू आहे भजन. सकाळपासून भजनाचा कार्यक्रम चालू आहे. आणि बाबा वगैरे बसलेले आहेत. आपल्या मंदिरात आपण दर्शन घेऊ आईचा आणि मग त्याच्यानंतर रात्री कार्यक्रम होईल ना. रात्री भरपूर मोठा कार्यक्रम आहे, मग रात्री येऊ आपण. इथं आतमध्ये जाऊया. आपला मंदिर कसा सजवलाय ना तो आपण दाखवूया. बाला आहे इकडे बघा, असा मस्त सजवलाय मंदिर. आईचा मंदिर कसा सजलाय बघा. आणि सगळी सजवणारी पोरा, पालखी बघू शकता, मस्त अशी पालखी सजवली आहे. फुलांचा असा मंदिर सजलाय आपला. इकडे चालू आहे लाईटीचा काम. बसलेले आहेत. या. असा शूट चालू आहे. मस्त आम्ही दर्शन वगैरे घेतला आईचा आणि इथं चालू आहे शूट, बघू शकता तुम्ही. आता कोणता गाणं वगैरे आहे तो नंतर समजेल आपल्याला, पण आम्ही आता दर्शन घेतलं आहे आणि बाहेर भजन चालू आहे. आईचा मंदिर कसा सजलाय ना तो कमेंट करून नक्कीच सांगा.
मनोभावे पूजा केली पुष्पहार घालूनी, पुष्पहार घालूनी. मनोभावे पूजा केली पुष्पहार घालूनी, पुष्पहार घालूनी.
थोडं पाठी सारखा एक एक करू. मी ज्याला सांगेल फक्त त्यांनी. मी ज्याला बस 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 बस. काही थोडं आत या.
कधी भेटल रघुपती,
ही अशी आमच्या आईची पालखी सजलेली आहे. मस्त फुलं वगैरे आहेत. ही इथं आहे. तिकडे आतमध्ये शूटिंग चालू आहे आणि आम्ही दर्शन घेतो इथं. इथं मस्त भजन चालू आहे. रात्री भरपूर मोठा असा कार्यक्रम बघायला भेटेल, आपण येऊ रात्री. हा भजन आमच्या गावातलाच आहे, रोडपाली गावातला. कधीपासून पोरा करत होती भाजी साफ, आता आमच्या गावातली सगळी मंडळी आलेली आहे. चाकू नको दाखवू, ते कांदाच काप, कांदाच काप कापू.
कांदा कापाले ये कांदा कापाले.
मग मी कधीपासून बोलतो आम्ही काय मदत करू का? सगळी बसली आहे मस्त. एवढी भाजी साफ करायची आहे. संध्याकाळी जेवायला या ना, बोलवा जेवायला,
कांदा कापाले जेवायला नंतर, आता ना
नंतरच येणार आहे मग रात्री. रात्री रात्री भरपूर मोठा असा कार्यक्रम होणार आहे आमच्या गावदेवीचा, तुम्ही नक्कीच या. आणि अशी भाजी आहे, काय भाजी आहे? काय
भाजी नियोजन तिकडे. भाजी काय नाही नाही भाजी आहे म्हणायची वाटाण्याची, वाटाण्याची भाजी आहे.
काय यांना माहित आहे, सांगत नाही. सांगा बाबा तुम्ही कसली भाजी आहे?
वाटाण्याची बोला, वाटाण्याची भाजी आहे,
<laughs> परस बी दिसते म्हणजे वाटाण्याचीच भाजी असेल.
वाटाण्याची भाजी आहे.
हा, हे अशी भाजी वगैरे मस्त.
जिलाबी आहे, बुंदी आहे, जिलाबी पण आहे, बुंदी पण आहे.
हा या, बस फक्त या सहकुटुंब.
हा, संध्याकाळी जेवायला या, सह कुटुंब सहपरिवार या.
हा मग काय, जास्त बायका आल्या ना संध्याकाळीच येतील ना बायका. आता ज्या आल्या ना त्या थोड्याशा मदत करतील. तुम्ही पण बसा ना. मिरच्या कोण कापी? मिरच्या.
लसूण सोलायला घेतलाय आणि सर्वात कठीण काम मिरच्या, डेंजर काम घेतलाय तुम्ही. इकडं कांद्यांचं
बघा
आपण परत बी साफ केली कारण की कांदा रडायचा नाही आपल्याला.
आई गावदेवी माझी माऊली बसली गोदेवलाला. गावदेवी माझी माऊली बसली गोदेवलाला. भक्त घेऊन फुलांच्या फुलमाला आईला तुझ्या गो दर्शनाला. भक्त घेऊन फुलांच्या फुलमाला आईला तुझ्या गो दर्शनाला. भक्त घेऊन फुलांच्या फुलमाला आईला तुझ्या ग दर्शनाला. भक्त घेऊन फुलांच्या फुलमाला आईला तुझ्या ग दर्शनाला. लेकरांची तू माय ग, तुझ्यावर भरोसा हाय आमचा. जवळ घेतेस आई ग, ठेवतेस हात गो मायेचा. तुझी पूजा करीन मनोभावाने, लागेल आई तुझ्या सेवेला. पूजा करीन मनोभावाने, लागेल आई तुझ्या सेवेला. या रोडपाली गावाची गावदेवी आई तू पावते गो नवसाला. या रोडपाली गावाची गावदेवी आई तू पावते गो नवसाला. भक्त घेऊन फुलांच्या फुलमाला आईला तुझ्या ग दर्शनाला. भक्त घेऊन फुलांच्या फुलमाला आईला तुझ्या ग दर्शनाला.
तर चला आता वाजलेले आहेत 7:30 आणि आम्ही चाललो गावदेवीच्या मंदिरात. सगळी तयारी झाली, म्हणजे अर्ध्यांची तयारी बाकी आहे, सगळी निघतील. सकाळपासून आपण थोडीशी व्हिडिओ शूट केलेली आणि त्याच्यानंतरची व्हिडिओ काही घेतली नाही. म्हणजे आता जो कार्यक्रम आहे ना तो कसा होतो ना तो आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. सकाळी म्हणजे जरा आपल्याला ऑर्डर होती तर आपण ऑर्डरसाठी गेलेलो आणि <laughs> याची तयारी झाली ना अजून, तो मध्ये मध्ये धावतोय, त्याला पण आपण नंतर घेऊ आणि पटकन लगेच निघू. काय कार्यक्रम आहे ना तो पुढे तुम्हाला दिसेल. यांना पण घाई झाली भरपूर, घाई झाली भरपूर. चला टाटा करा, तिथं भेटा बरं मंदिराजवळ. <laughs> इथं हरिपाठ चालू आहे. आम्ही सकाळी दर्शन घेतला पण आता परत पूजा झाली ना गावदेवीची, त्याच्यामुळे आम्ही परत लाईनला राहिलोय आणि मस्त असं दर्शन घेऊ.
इकडं बघा, पाठी पण भरपूर मोठी लाईन आहे. झाला दर्शन? ही अशी गर्दी आहे, लाईन बघा कशी आहे. आम्ही लाईनीला आहोत आणि एवढी गर्दी आहे बाहेर पण. आईचा मंदिर गजबजलाय ना. ही ऋतिका आहे. लाईन सरळ ठेवा. आणि तुम्हाला इकडं दाखवता, इकडून बघा. पोरांना दम द्यायचा काम चाललाय.
घरी घेऊन जाऊ त्याला सांगतो आम्ही, रडताना दिला तर.
हा, ए रडायचं नाही, जेवून जायचा.
जेवलो आम्ही, सांगा त्याला.
जेवली पण इथं हरिपाठ चालू आहे आणि सगळी बसल्या इकडं तिकडं. हे बघा आतमध्ये इकडं पूर्ण जागा भरलेली गजगजीत. मस्त. इकडं विणा घेतलेला आहे काकीने. मस्त हरिपाठ झाला. अजून म्हणजे कार्यक्रम बाकी आहे, तो आपल्याला बघायला भेटेल पुढं. आणि भरपूर अशी गर्दी आहे, मी गर्दी पण दाखवीन. आणि जेवणाचा कार्यक्रम तिकडे आहे, जर आपण तिकडून पण जाऊन बघून येऊ. चला, आता काय करणार आहात तुम्ही?
आता पालखी निघले, आम्ही नाचणार आहोत.
नाचणार आहेत का? बरोबर, जेवल्यान ते निद्रवाचा आहे. आधी हरिपाठ वगैरे बघू, मस्त याचा लाभ घेऊ आणि नंतर जेवल्या जेवून बसल्या म्हणजे नाचायचं आहे. आम्ही पण नाचू. तू ही माझी मैत्रीण. आम्ही आता लाईनीला आहोत, जेवून वगैरे घेऊ आणि त्यानंतर परत नाचतील वगैरे सगळी. ही बघा कशी बसल्यान. तिकडच्या साईडला पण भरपूर गर्दी आहे. होय, होय. आ दिसल्या अशी बसल्यान सगळी खाली. काय, विनाच्या चॅनेलला फोर एंजल ना, फोर एंजल चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मस्त आपला गावदेवीचा गाणी जो येईल ना तो बघा. नाही बाय. आम्ही आता जेवतो मस्त आणि नंतर नाचतील ते पण बघता येईल आपल्याला. इकडे बघा हे सगळी आहे वाडाला, आपलीच पोरं आहेत. जेवला? हे बघ याला पत्रावली द्यायचा काम आहे.
दिसला का?
आता बहुतेकांचा जेवण झालाय तरी अजून म्हणजे पब्लिक आहे, ते हळूहळू येते आणि मग जेवण वगैरे होईल आणि कार्यक्रम अजून आहे तो पण आपल्याला दिसेल.
ऐकले आम्ही आता.
ही बघा सगळी आता उठली, अजून पब्लिक तेवढीच येते बघा. ही बघा
घरी गेलतो ना, कालच आले.
काय सांगते, कुठं जायचा, कुठं जायचं? ही बघ, ही काकी मला सांगताय का तू आमच्या सोबत येशील का? आता कुठं घेऊन चालले ना तिथं जाऊ ना, कुठं सांग त्यांना. बालू मामाचं दर्शन घ्यायला कोल्हापूरला जायचं, कोल्हापूरला या. हा नानो काकी नेणार आहे हा आम्हाला ना, काकी नेणार आहे. मग काकी जाते एक पक्की. सगळ्यांना वाढून वाढून दमला, आता जेवायला बसलाय, उपवास सोडतोय ना.
उपवास आहे, उपवास घ्या एक घास.
मग पोरा कुठे आहेत? <laughs> काय जेव जेव.
सगळी तिकडे आहेत, सगळी जेवून मोकली झाली,
हा अजून पार्टनर सगळे जेवून मोकळे झाले, तू एकटाच राहिलाय.
एकटाच बाकी आहे.
सगळ्यांना जेवण वगैरे वाढलाय ना, आता आमची पोरा सगळी जेवायला बसले ना. कोण याने तर लगेच ताटच सोडून दिला बघ. अजून भजी नाही, भजी निघता तर भजी, गरमागरम भजी.
अक्कल आडू बघ तुझं.
काय बोलतोय
नमस्कार.
तू? लक्ष द्यायला राहिलाय मग?
लक्ष नाही, काम चालू आहे जरा, लक्ष नको, मदतीला आहे जरा सोबत.
हा चल,
नवऱ्याने आमंत्रण केलं ना लग्नाला, नवरा आले बघ.
हा
नवरा, नवीन नवरा.
जाऊ दे, आम्ही बोलत नाही. आम्हाला आमंत्रण काहीच नाही, आलाच नाही, साखरपुड्याचा पण नाही आणि लग्नाचा पण नाही.
तो अर्धा दिसतोय.
बाई इकडं बघ, हे असं भाऊस लपला.
मी काय बोलू, जेवला ना, उपाशी आहे.
जेवला तू? जेवला?
डायरेक्ट 12 वाजल्यावर डायरेक्ट चायनीजला जातो.
उपवास आहे. मग कुठं होता? होतास कुठं?
चायनीजला
इथं भजी चालू ना. तू जेवलास का?
12 वाजल्यावर चायनीजला जायचं.
आम्हाला पापड पण भेटला, सगळा भेटला. इकडे बघा, आमच्या काक्या आहेत, सगळी जेवायला बसली. आणि
या.
इकडे आता मग मग काय सगळी बसल्या म्हणजे आता अजून थोडी थोडी आहेत ती येतात. पालखी निघल नंतर. इकडे काकी दाखवते. काकीने किती मजा केली माहित आहे ना काकी? आय काकी चला जेवली? हाय बाबा हाय. चला आजची व्हिडिओ कशी वाटली नक्कीच आवडली असेल. आणि मस्त गावदेवीचा कार्यक्रम झालेला आहे, अजून थोडा बाकी आहे, तो काय व्हिडिओ शूट करायला भेटणार नाही, भरपूर टाइम झालाय. आणि सगळी जेवण वगैरे झाले आणि आम्ही पण जेवलो, मस्त जेवण होता. आणि सगळी पब्लिक अजून आहे, कार्यक्रम बाकी आहे, करून जातील. आजची व्हिडिओ कशी वाटली ना ती कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.